परिस्थिती कोणतीही असो, तुमच्यात जर संघर्ष करायची तयारी असेल तर यश हे हमखासच मिळतं. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे बीड जिल्ह्यातील युवक नितीन सानप. कारण एका छोट्या गावातून आलेला, वस्तीवर राहणारा हा युवक आज अन्न व औषध प्रशासनामध्ये अधिकारी पदापर्यंत पोहोचलेला आहे. सध्या बीडमधला युवक म्हणण्याचं कारण हे की सध्या बीड जे आहे ते महाराष्ट्रात वेगवेगळ्याच कारणांमुळे जाणलं ओळखलं जात आहे. यामध्ये गुन्हेगारी आणि बाकीच्या गोष्टी करतायत, त्यामुळे बीडचा बिहार झाला का अशी चर्चा घडते. अनेकदा तिकडं नावं देखील ठेवलं जातात. मात्र नितीन सानप या युवकाच्या रूपानं एक नवीन आशेचा किरण आणि सक्सेस स्टोरी ह्या बीडला मिळालेली आहे. आपण हे त्याचा नेमका प्रवास काय होता हेच जाणून घेणार आहोत. नितीन, the इरसालमध्ये तुझं स्वागत आहे. खरं तर खूप इरसाल आपल्या चॅनलचं नाव आहे, तो इरसालच आहे, कारण की एका वस्तीमधून आलेला, छोट्याशा गावातून आलेला आणि आज तो एक मोठ्या अधिकारी पदापर्यंत पोहोचलेला आहे.
Thank you. हां. हो ना. हां. हो. हां. हां.
नेमका हा सुरुवातीचा प्रवास म्हणजे मला अधिकारी व्हायचं आहे, म्हणजे तुझं बॅकग्राऊंड डॉक्टर आहे, एमबीबीएस झालेलं आहे, मला अधिकारी व्हायचं आहे हे कधी ठरवलं?
हां, हां. हां, एम बी बी एस झालेलं. हं. अ, म्हणजे माझं तसं अ, जवळपास दहावी पर्यंत आणि बारावी समजा म्हणलं तरी आपण खेडेगावातच झालेलं समजा. नंतर मग अ, एक अ, जिल्हा परिषदला माझं सातवी पर्यंत सिलेक्शन झालं आणि आठवी, नववी, दहावी ते जालिंदर विद्यालय म्हणून एक माध्यमिक शाळेमध्ये झालं आणि अकरावी, बारावी ते पाडळी कनिष्ठ विद्यालयात असं झालं.
हम्म. बर.
आणि माझं जे नंतरचं एज्युकेशन समजा अ, जे एम बी बी एस ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लातूर झालं.
हम्म. बर.
तर त्यावेळेस तिथं लातूरला गेल्यानंतर मग जे गॅदरिंग वगैरे होत असतात ना, त्यावेळेस आमच्या एका गॅदरिंगला आमचे लातूरचे त्यावेळेसचे एक जिल्हाधिकारी होते विपिन रावत म्हणून, डॉक्टर विपिन रावत, तर तेव्हा ते आले होते.
हम्म. बर.
आणि मग त्यांना पाहून कुठेतरी असं वाटलं की एम बी बी एस झाल्यानंतर पण आपल्याला I S वगैरे होता येतं किंवा मग बऱ्यापैकी तुमचं जे हे असतं की डिसिजन मेकिंग पॉवर असू द्या किंवा ॲडमिनिस्ट्रेशन ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करण्याचे हे असते.
हम्म. बरोबर.
मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण कुठेतरी U P S C M B B S झाल्यानंतर यू पी एस सी करू आणि मग एम बी बी एस झाल्यानंतर माझा तो प्रवास सुरू झाला.
आज जर आपण पाहायला गेलं म्हणजे हे थोडंसं उपहासात्मक बोललं जातं की डॉक्टर झाला की पोत्याने पैसा गोळा करता येतो, ते सोडून सरकारी नोकरी करायची हा मानसिकता मग घरच्यांवर पण ह्या गोष्टीचा परिणाम झाला असेल ना?
हं. हं. पैसा येतो. हां. हां. नाही, म्हणजे घरच्यांना असं वाटायचं की त्यांचं असं पैशासाठी नव्हतं, पण त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा तू एम बी बी एस झालाय, मग आता कुठेतरी तू ॲटलिस्ट जॉईन हो, मेडिकल ऑफिसर म्हणून काहीतरी जॉईन हो. आणि लग्नाचं आता कसं असतं प्रत्येकाचं एक तर कसं असतं की एकदा एज्युकेशन झाल्यानंतर मग त्यांचं कसं असतं की लग्न वगैरे लावून दिलं म्हणजे त्यांची जबाबदारी संपते असं असतं.
बरोबर आहे, म्हणजे घरची जबाबदारी संपते, आपली सुरू होते.
<chuckles> आपली सुरू होते. पण त्यांचं म्हणणं होतं की तू कुठेतरी जॉईन हो, लग्न कर आणि मग तुझं तू नंतर परीक्षा देत राहा, असं तुला हेच नाही.
हा.
पण माझं म्हणणं होतं ठीक आहे, मला कुठेतरी पास होऊ द्या, मग मी एकदा लग्न करेल समजा किंवा सेटल होईल.
हम्म.
मग अशा दृष्टीने मी त्यांना थोडं कन्व्हिन्स केलं आणि मग ते घरच्यांचा पण सपोर्ट खूप महत्त्वाचा आणि तो भेटला तर यासाठी मी स्वतःला लकी समजतो असं आहे समजा.
बरोबर आहे ना.
हम्म.
तुझी तयारी कशी सुरू झाली, काय म्हणजे कशा पद्धतीने अभ्यास करत गेला काय?
हां, तर माझं आता समजा मी सांगितलं ते बऱ्यापैकी मी खेड्यातून माझं बॅकग्राऊंड आहे. आणि नंतर मग ज्यावेळेस मी एम बी बी एस झाला आणि यू पी एस सी ठरवलं समजा, त्यावेळेस एक माझाच बॅचमेट होता विक डॉक्टर विकास सुभेदार म्हणून, तर आमची दोघांच्या सोबतच जर्नी सुरू झाली.
बर. बर. हम्म.
आणि मग दोघं सोबत असल्यामुळं काय घ्यायचं काय नाही, कसा अभ्यास करायचा काय नाही, मग ते डिस्कशन वगैरे सगळ्या गोष्टी मग त्या एकमेकाला बेनिफिट होत गेला. आणि त्या दृष्टीने मग मी सलग चार पाच मेन्स दिल्या, मग पाच मेन्स दिल्या आणि डिस्क्रिप्टिव्ह मधून दिल्या.
चार पाच मेन्स दिला. बर. हम्म.
मग जे लेखी मेन्स वगैरे दिल्यानंतर सुरुवातीला कसं होतं, तुम्ही एकदम नवीन खेड्यातून आलेले असतात, कसं लिहायचं काय कळत नसतं. मग हळूहळू गोष्टी मी डेव्हलप होत गेलो.
हम्म.
मग याचा ॲक्च्युली मला यू पी एस सीमध्ये मी पास झालो नाही, याचा मला यू पी एस सीमध्ये बेनिफिट नाही झाला. पण ज्यावेळेस एम पी एस सीमध्ये परीक्षा झाली त्यावेळेस मग मला पहिल्याच प्रयत्नामध्ये मला डायरेक्ट एन टी मध्ये म्हणजे प्रवर्गामधून पहिला आल्यामुळे मला direct assistant commissioner food and drug भेटली.
तो सांगितलं पाच मेन्स पास झाला, म्हणजे किती कालखंड होता हा पूर्ण त्या पाच मेन्सचा?
हो, पाच मेन पाच मेन्समध्ये जवळपास ऑलमोस्ट बघा ना तुम्ही एक पाच सहा वर्ष तरी धरून चला, पाच सहा वर्ष.
म्हणजे पाच सहा वर्ष गेले त्यामध्ये.
हा,
मग एवढ्या ह्याच्यामध्ये आता मानसिकता असं होतं की एवढा पिरियड गेलेला आपल्याला हे करायचं का नाही, त्याच्यामध्ये ती परिस्थिती कशी हँडल?
हो हो. अ, परिस्थिती म्हणजे तर एकच होतं की आणि युपीएससीचं कसं होतं की प्री होते, मेन्स होते, थोडा दोन तीन वेळेस वेळ भेटतो आणि नंतर ॲक्च्युली ते बाहेरच्या लोकांना असं खूप मोठा कालावधी वाटतो, पण तुम्ही असं ते पाण्यात पडल्यानंतर बाहेरचं काही वातावरण कळत नाही.
वेळ भेटतो. बर.
तसे ते ते त्या प्रोसेसमध्ये शिरल्यानंतर कधी कळालंच नाही आम्हाला की पाच मेन्स आणि पाच वर्ष पाच सहा वर्ष कधी गेले आणि ते म्हणजे एक खूपच फास्ट गेले असं वाटतं कधी कधी.
हम्म.
आणि आता ज्यावेळेस बाहेरून आपल्याला असं कोणतरी आता प्रश्न विचारतं किंवा बाहेर येऊन आपण ज्यावेळेस पाहतो की असं वाटतं यार आपण कधीतरी असं थोडं लगेच थांबायला पाहिजे होतं किंवा मग लगेच कधी कधी असं वाटतं की एमपीएससी कडे स्विच करायला पाहिजे होतं, असं वाटतं कधी कधी असं.
हम्म. नाही, परिस्थिती अशी आहे की आज पुण्यामध्ये बघितलं किंवा इतर ठिकाणी लाखो मुलं अभ्यास करतायत, जागा काही हजारोंमध्ये निघतात, मग मोठा कालावधी जातो, तर विद्यार्थी असेल किंवा घरच्यांची मानसिकता त्याच्यावर परिणाम होते, आजूबाजूचे बोलायला लागतात, अहो मुलगा किती दिवस तुमचा अभ्यासच करतोय, ह्या सगळ्या परिस्थिती निर्माण होतात, त्याकडे कसं बघायचं?
हो, करतात. हो, निघतात. हं. हो हो. हम्म. हो हो हो. हं. ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का की अ, म्हणजे आता सक्सेस आणि कॉम्पिटिशन आता ह्या गोष्टीत ना एकतर सक्सेसचा रेट थोडा कमी होत चालला आहे आणि कॉम्पिटिशन वाढत चाललेलं आहे.
बरोबर, वाढत चाललंय.
आणि त्यातल्या त्यात कसं झालं की महाराष्ट्रामध्ये पण बऱ्यापैकी आता अवेअरनेस वाढलाय कॉम्पिटेटिव्ह एक्झामनुसार.
हम्म.
आणि बाकीच्या ज्या अ, आपण म्हणतो ना की गव्हर्नमेंट जॉब असतो, आता बऱ्यापैकी असं वाटतं की प्रत्येकाचं असतंच की मला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, आणि डिमांड खूप वाढत आहे आणि तेवढी त्याच्यामध्ये एव हे नाही आहे, सप्लाय तेवढा नाही आहे, मग कॉम्पिटिशन वाढत आहे आणि सक्सेस रेट थोडा कमी होत जातोय.
बरोबर पाहिजे. हम्म. जागा निघत नाही किंवा हा.
आणि मग अशा याच्यामध्ये कधी होतं काय होतं की आपल्या आयुष्यातला एक कधी कधी प्रेशस जो पिरियड असतो ना, एक सात आठ वर्ष याच्यामध्ये निघून जातात.
हम्म. बरोबर.
मग त्याच वेळेस कसं असतं की बाकीचे आता तुम्ही मोठे झालेले असतात, तुम्हाला घरची जबाबदारी घ्याय घ्यायची असते समजा, आणि तुम्ही घरात जर मोठे असाल तर आणखीनच तुमची जबाबदारी असते आणि आई वडिलांची अपेक्षा असते की कुठेतरी आता तुम्ही स्वतः जबाबदारी घ्यावा.
हम्म. बरोबर. आणखीन प्रेशर येतं. हम्म.
मग अशा वेळेस कुठेतरी फेल्युअर आल्यानंतर थोडं नैराश्य वगैरे येत राहतं.
बरोबर.
पण एक गोष्ट आहे की तुम्ही जर प्रामाणिकपणे सिन्सिअरली एफर्ट करत असाल ना, तुम्हाला आज ना उद्या सक्सेस भेटतं ना. एकदा सक्सेस भेटल्यानंतर मागचे तुमचे किती वर्ष गेले ते काहीच मॅटर करत नाही, कोणी विचारत सुद्धा नाही तुम्ही किती वर्ष काय.
ते कोणी बघत नाही. नाही नाही, खरी गोष्ट आहे. काय माहिती का, सक्सेस दिसतं म्हणूनच एवढे लोक येतात.
हां, ओरडत.
हां.
पण तू आता बोलताना हे बोललं किंवा नैराश्य पण कधी कधी येतं.
हं. कधी येत येतं. हो, हो.
ह्या पाच सात वर्षाच्या कालखंडात असा कधी प्रश्न आलाय, प्रसंग आलाय की अरे बापरे आता बास झालं, हे नको करायला?
हां. नाही म्हणजे मला अ, तसं असं वाटलं नाही की मला फक्त माझं असं वाटत होतं की ठीक आहे आता बस झालं, आता कुठेतरी थांबू आपण, कुठेतरी आता जॉइन होऊ. अ, म्हणजे अगोदर मी जॉइन होत होतो, पण म्हणजे कधी-कधी परीक्षा जवळ आली की सो म्हणजे सोडणं, परत जॉइन होणं असं होतं. पण नंतर असं वाटायचं की आपण कंटिन्यू जॉब करत करत आता परीक्षा इथून पुढे देऊ असं वाटायचं.
हम्म.
पण नैराश्य म्हणजे असं कसं होतं की आता अ, आता एक तर यू पी एस सी करता करता तुम्हाला बऱ्यापैकी मॅच्युरिटी आलेली असते.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की बाबा फे फेल्युअर किंवा पास वगैरे होणं हे कसं आहे की याचा पार्टच आहे.
हम्म.
असं नाही की आता कसं होतं की तुम्ही पास होणार म्हणजे काहीतरी मुलं फेल झालेलं असणार किंवा तुम्ही फेल होणार म्हणजे कोणतरी पास झालेला असणार.
शंभर टक्के पास झालेला.
म्हणजे हा गेम आहे ना, हा चालूच राहणार. हा तुम्ही तो अंडरस्टँड केला पाहिजे. असं नाही होणार की तुम्ही आले म्हणजे पासच होणार आणि तुम्ही कधी फेल होऊ शकतच नाही. त्यामुळे जरी नैराश्य आलं तरी ह्या गोष्टी समजून घ्या, असं एवढंच महत्वाचं आहे.
म्हणजे तुमच्या बौद्धिक शैक्षणिक ह्याच्याबरोबर तुमची मानसिकता देखील त्या पद्धतीने करणं गरजेचं आहे.
हं. मानसिक तयारी पाहिजे. हं.
आणि डॉक्टर असल्यामुळे जास्त फायदा झाला असेल.
हो. जास्त माहीत. हो, हो. आणि एक बॅकअप होतं की तुम्ही एम बी बी एस आहेत समजा, जरी नाही झालं तर ठीक आहे बाबा, मेडिकल ऑफिसर म्हणून तरी काम करेल कुठेतरी.
हम्म.
म्हणजे मला नोकरीचे असं हे नव्हतं की बाबा मला आता गेलं की आता काही भेटेल काही ना काही, असं होतं समजा.
अच्छा, प्लॅन बी तयार होता.
एक प्लॅन बी होता माझ्याकडे. हां.
आता ज्यावेळेस तयारी करत होता बाबा युपीएससी केल्या ना, एमपीएससी करत होता, सब्जेक्ट सिलेक्शन असतात, बऱ्याचशा काही गोष्टी असतात, हे कशा पद्धतीने तयारी केली सगळं?
हं. हो. हो, हो. आता जे माझा आता ऑप्शनल यू पी एस सीला समजा अँथ्रोपॉलॉजी होता, तर ऑप्शनल घेताना माझं एकच होतं की ठीक आहे आपला से रिलेटेड आहे का, म्हणजे आता मेडिकल सायन्स हे थोडाफार अँथ्रोपॉलॉजी रिलेटेड आहे आणि थोडं एक सायंटिफिक सब्जेक्ट आहे म्हणून मी एक घेतला.
हम्म. बरोबर.
आणि थोडं एक ऑब्जेक्टिव्हिटी, म्हणजे तुम्हाला असं जनरलिस्टिक नाही, थोड्याफार गोष्टी काहीतरी ऑब्जेक्टिव्हिटी लिहिण्यात वगैरे, आणि तुम्ही त्या लिहिल्यानंतर मार्क्स वगैरे येतात.
हम्म.
मग ह्या दृष्टीने मी अं, तो डिस्क्रिप्टिव्हसाठी मग समजा अँथ्रोपॉलॉजी घेतला होता आणि मग त्या दृष्टीने माझी तयारी झाली होती ऑप्शनलची.
हम्म. इकडं तू परीक्षा देत होता, सगळ्या गोष्टी होत्या.
हो.
घरामध्ये किती जण आहेत, काय कसं काय?
अ, घरामध्ये मी आम्ही समजा तिघ जण आहेत, मीच सगळ्यात लहान आहे, मोठा भाऊ आहे, मध्ये बहीण आहे आणि अ, मीच सगळ्यात लहान आहे.
बर.
दोघांचे लग्न वगैरे झाले तर मीच लहान समजा.
अच्छा, मग घरच्यांची परिस्थिती काय होती या काळामध्ये?
हं.
बाबा आपला मुलगा मेन्स पास होतोय पण पुढे जात नाहीये.
अ, घरच्या पुढे जात नाही. मग घरच्यांचं असं एकच होतं की बाबा तो अ, त्यांचं एकच होतं की बाबा तो अ, चांगला क्लास लाव, आणि तुझं पास होत नाही म्हणजे का तो काहीतरी मग, किंवा मग तो टेस्ट सिरीज चांगली लाव किंवा काय हे कर, म्हणजे तू कशामुळे नापास होते एकदा पा- मग असं, किंवा रायटिंग प्रॅक्टिस वगैरे ह्या गोष्टी.
हम्म.
म्हणजे आता ते हे एक असतं त्यांचं की तू अनालिसिस कर की बाबा नेमकी फेल कशामुळे होतोय, काय होतोय.
हम्म.
मग हेच त्यांचं वारंवार हेच होतं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की जर तू हे नसेल होत मग ॲटलीस्ट तू एमपीएससीतून तरी काहीतरी कर. मग शेवटी त्यांच्याकडे असंच असतं.
बर, म्हणजे घरच्यांचा सपोर्ट कंटिन्यू होता.
हा, सपोर्ट होता घरच्यांचा.
आता बोलताना तू सांगितले आई एकदम आजारी पडली होती, मेन्सच्या परीक्षा होती, काय नेमकं झालं होतं?
हा. आ, त्यावेळेस नाही का माझी मेन्स होती आणि मेन्सच्या वेळेसच एक मेन्स एक महिन्यावर आली होती आणि अचानक आम्ही टेस्ट सिरीज लिहित होतो आणि अचानक घरून कॉल आला सकाळी अकराच्या वाजता समजा की अ, हा- म्हणजे आईला अटॅकच आला. मग त्यांनी असं सांगितलं नाही की मला सिरियस वगैरे, डायरेक्ट म्हणे हार्ट अटॅक आलेला आहे आणि औरंगाबादला नेलंय म्हणे तिला, म्हणजे चाललो आहे आम्ही घेऊन, तू पण तिकडून औरंगाबाद आहे.
बर. हा,
म्हणून मग मी पुण्याहून औरंगाबादला गेलो आणि ते तिकडून मग बीडून. आता कसं होतं बीड काय म्हणजे अ, एवढे मोठमोठे दवाखाने वगैरे नसतात, मग त्याच्यामुळे मग ऑब्व्हियसली एखादा पेशंट सिरियस असेल तर बीडचे डॉक्टर औरंगाबादला पाठवतात.
नाही येत, बरोबर. औरंगाबादला, बरोबर.
मग त्यावेळेस असं वाटायचं की कुठेतरी की यार आपण अं, म्हणजे एवढ्या प्रेसेस किंवा क्रुशियल टाइम असतो जिथे घरच्यांना आपली गरज असते आणि त्याच वेळेस आपण नाही आहे, त्याचं एक वाईट वाटायचं कुठंतरी.
हो.
पण त्याचा परिणाम तू ह्या गोष्टीवर होतो, त्यामुळे आज सक्सेस दिसतोय म्हणून सांगतो.
हां, सक्सेस हो.
आता दुसरी गोष्ट आपण हे झालं सक्सेस वगैरे, मूळ मुद्दा जो आता महाराष्ट्रात सुरू आहे बीड, बीडचा बिहार होतोय का, बीडच्या लोकांना बाहेर कसं बघितलं जात आहे, आता हे सर्व होत असताना तू या प्रशासकीय गोष्टीमध्ये आहेस किंवा मुलांमध्ये आहे, खरंच असं होतं की काही गोष्टी गोष्टींमुळे बीडच्या मुलांकडे वेगळ्या पद्धतीने बघितलं जातंय काय असं?
हं. हो. हं. हां, बीड. हो, हो. हां. हो. आता मला स्वतःला तर कधी जाणवलं नाही. आणि मी आता समजा माझा ज्यावेळेस मी पास झालो, आता माझा सत्कार वगैरे झाले ना, तर ज्यावेळेस गावात सत्कार वगैरे झाले, तर सगळ्यात जास्त सत्कार माझे बीडचे बांधवांनीच केले, म्हणजे बीडचे ते बी मराठा बांधवांनीच केले. आता समजा मी जरी वंजारी असेल तर मग त्यांनी असं नाही म्हणले की बाबा आता हा वंजारी मग आपण सत्कार का बरं करायचा. सगळ्यात जास्त माझे सत्कार त्यांनी केलेत रायमोहा गावातून, सगळ्यात जास्त सत्कार मराठा बांधवांनी केलेले आहेत ॲक्च्युअली.
बर, अच्छा,
आणि मला ज्यावेळेस आता मी बाहेर पुण्यात वगैरे इधर वावरतो, मला असं कोणी जनरली असं कोणीच नाही की बाबा तू बीडचा आहे मग तुला बीडमध्ये असं का चालू आहे, असं कोणी कधी मला क्वेश्चन पण विचारला नाही.
म्हणजे फक्त हे जे काही चित्र रंगवले जाते ते सोशल मीडिया आणि मीडिया आणि किंवा राजकारणी विशेष करून म्हणलं
हो हो, सोशल मीडिया आणि राजकारणी आणि सलग दोन इलेक्शन आले, लोकसभा त्याच्यानंतर विधानसभा, मग कुठेतरी आपलं एक असं ना वोट बँक वगैरे याच्या दृष्टीने मग एक जातीला कुठेतरी टार्गेट करायचं आणि मग ते असं हे समजा असं वरच्या लेवलला, खालच्या खाली काहीच नाही सर.
ते फक्त वरच्या लेवलला, सामान्य लोकांमध्ये नाही. तुम्ही सत्कार केले म्हणतो गावामध्ये सगळ्यात जास्त.
सत्कार वगैरे. हो
आता तुला सक्सेस तर भेटलेला आहे, मात्र शेवटाकडे जात असताना जी मुलं आता ऍक्च्युअल तयारी करतात किंवा काय, ह्यांना तुझ्या ह्या जर्नीमधून काय मेसेज असेल?
हो हो. आता बघा, आता एमपीएससीचा पॅटर्न समजा आता शेवटची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा समजा आता चोवीसची नंतर पंचवीसला आता समजा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, तर एकच सांगाल की सुरुवातीपासूनच एक चांगला ऑप्शनल वगैरे निवडणं आणि तयारी अशा दृष्टीने करा की तुमचा प्लॅन बी सुद्धा रेडी पाहिजे. कधी कधी काय होतं की दोन तीन वर्ष गेल्यानंतर, म्हणजे फॅक्ट आहे, आता प्रत्येकाला असं वाटतं की मी पहिलेच पास होईल, पण ते शक्य नसतं.
बरोबर,
जे पास होतात ते ऑब्व्हियसली त्यांचं नशीब चांगलं आहे, त्यांचे एफर्ट चांगले आहे आणि पास होणं चांगलंच आहे. पण जर नाही पास झाला तर कधी कधी काय होतं, दोन तीन वर्षानंतर तुम्हाला कुठेतरी डिप्रेशन किंवा असं वाटतं की यार काहीतरी आपलं दुसरं काहीतरी आपल्या हातात पाहिजे.
बरोबर,
त्यामुळं आता तयारी करतानाच प्लॅन बी सुद्धा तुमच्या लक्षात असावा, हेच महत्वाचं आहे. आणि बाकी सिन्सिअरली जर एफर्ट केले तुम्ही आज ना उद्या पास होतातच, हे नक्कीच आहे.
सक्सेस मिळतो पण प्लॅन बी ह्या रेडीच असला पाहिजे.
पण प्लॅन बी पाहिजे. आणि प्लॅन बी असेल ना तर काय होतं, तुम्ही म्हणजे तुमचं ज्यावेळेस बी तुमचे जे इफर्ट देतात ना ते इफर्ट कम्प्लीट असतात.
हम्म
म्हणजे तुम्ही असं मनाने कधी हे नसता, विकनेस असतो ना की मनाने विकनेस मानण्यापेक्षा आपण काय म्हणतो की तुम्ही हंड्रेड पर्सेंट देता. ज्यावेळेस तुमच्याकडे प्लॅन बी असेल ना, तुम्हाला माहिती आहे की माझं नाही झालं तर ठीक आहे, माझ्याकडे दुसरं काहीतरी आहे.
हम्म
पण ज्यावेळेस तुमच्याकडे प्लॅन बी नसतो ना, मग त्यावेळेस तुम्ही कुठेतरी घाबरता. आणि त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस एक्झामच्या वेळेस तुम्हाला एखादा क्वेश्चन अवघड आला, मग तुम्हाला असं वाटतं यार हा जर क्वेश्चन नाही आला, म्हणजे हा क्वेश्चन किंवा माझे जर कमी मार्क्स आले तर मी फेल झालो, मग पुढं कसं होणार, काय होणार, असं असतं.
सोडवताना हा
आणि जे जर तुमच्याकडे प्लॅन बी असेल तर तुमचा परफॉर्मन्स आहे ना हंड्रेड पर्सेंट चांगला राहतो एक्झाममध्ये.
हम्म अच्छा, म्हणजे हे जरी नाही झालं तर आपलं उपजीविका होऊ शकते हा असलंच पाहिजे.
हो, काहीतरी काय हो.
आता तू महत्वाचं खातं आहे ज्यामध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून तू झालेला आहे किंवा फूड आणि ड्रग्स.
हम्म. आयुक्त म्हणून हो हो.
आज आपण पाहतो की समाजामध्ये प्युरिटीपेक्षा भेसळ जास्त आहे.
भेसळ जास्त आहे. हो.
मग ह्या पदाला मिळालेल्या पदाच्या माध्यमातून समाजाला कशा पद्धतीनं न्याय देण्याचा प्रयत्न करशील काय?
हं. आता भेसळ अ, म्हणजे आता असा आता रेअरलीच आपण एखादा पदार्थ पाहतो ज्याच्यामध्ये भेसळ नाही सध्या. आणि कसं होतं समाजामध्ये सध्या पॉप्युलेशन, आपली लोकसंख्या इतकी वाढते, खूप सारी लोकसंख्या वाढते आणि दुसरं महत्त्वाचं डिमांड तेवढ्या कमी आहे आणि त्यातल्या त्यात बऱ्यापैकी म- इंडिया किंवा महाराष्ट्र जर म्हणलं ना तर आपण व्हेजिटेरियन आहेत आणि व्हेजिटेरियनमध्ये सगळ्यात जास्त जर अ, तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे गेला असता पनीर सगळ्यात जास्त पनीरचं असतं आणि पनीरचं कसं आहे, डिमांड खूप आहे, सप्लाय कमी आहे आणि त्याच्यामध्ये मग भेसळ पनीर असो का दुधापासून ते मग सगळ्या गोष्टीमध्ये भेसळ असते.
बरोबर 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 बरोबर.
तर एकच एक आता मी ज्यावेळेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करेल वगैरे तर माझी इच्छा इच्छा एकच आहे की माझ्या तो दृष्टीने किंवा मला जेवढे इफर्ट घेता येतील जेणेकरून लोकांचे हेल्थ वगैरे प्रोटेक्ट होईल, तर याच्यामध्ये साठी मॅक्झिमम चांगला प्रयत्न करेल.
खूप खूप धन्यवाद नितीन, आणि पुढच्या तुझ्या पूर्ण सगळ्या प्रशासकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा.
हो.
तर आपण पाहिलेलं आहे की नितीन सानप हा बीडमधल्या एका छोट्या गावामध्ये येऊन त्यांना आज एवढं मोठं दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे. एका बाजूला त्याची प्रशासकीय कारकीर्द आता सुरू होईल आणि दुसरीकडे त्याच्याच जिल्ह्यामध्ये जे काही घडतंय ह्या सर्व गोष्टी फक्त मीडिया, सोशल मीडिया आणि राजकारण्यांमधून पेरल्या गेलेल्या गोष्टी आहेत. याचा सामान्यांवर परिणाम होत नाही आणि तुम्ही जर त्याचे एफर्ट्स घेतले, तुम्ही जर तुमच्या पद्धतीनं तयारी केली तर तुम्हाला सक्सेस मिळू शकतं. या गोष्टीकडे फक्त लक्ष देऊ नका, तुमचं जे करिअर आहे त्याच्यावर देखील फोकस करा. हाच संदेश या इंटरव्ह्यूमधून पुढे येतो.